असं आहे ओबीसी मुख्यमंत्री व्हावा यापेक्षा आमच्या ओबीसी मागासवर्गीय दलित आदिवासी सर्व गरिबांचं संरक्षण करणारा मुख्यमंत्री व्हावा कोण बोलत आहे पुरस्काराबद्दल असं आहे की आम्ही दरवर्षी अठ्ठावीस नोव्हेंबरला महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या या वाड्यावर येतो श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि यापूर्वीसुद्धा अनेकांना मग आम्ही समता पुरस्कार देतो त्याच्यामध्ये शरद यादव आहेत मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री बघेल आहे त्याच्या साहेबांना दिलं आहे बाबा आढाव यांना दिलं मुंगेकर दिलेलं आहेत फादर दिब्रेटो जे आहेत त्यांना दिलं हरी नरके यांना दिलेलं आहे असे अनेक जे आहे जे समाजासाठी चांगलं काम करतात हे पुरस्कार देतो यावेळेला नागराज मंजुळे जे लेखक आहेत प्रोड्युसर आहेत कलाकार आहेत ज्यांनी चांगल्या कविता लिहिलेल्या आहेत आणि समाजामध्ये असलेल्या अंधश्रद्धा अन्याय याच्या विरुद्ध बोट ठेवलेला आहे ऑनर किलिंगवर त्यांनी जो सिनेमा काढला सैराट तो आपण सगळ्यांनी पाहिला या सगळ्यांचे जे डोळे उघडण्याचं काम जे आहे ते आपल्या या कलाकृतीतून काव्यातून करत असतात एक प्रकारे ते सुद्धा अतिशय महत्वाचंच काम आहे जसे या सामाजिक प्रथांविरुद्ध महात्मा ज्योतिराव फुले शाहू आंबेडकर छत्रपतीबद्दल आपण बोलतो भाषण करतो लिहितो तसंच सिनेमाच्या माध्यमातून सुद्धा ह्या सगळ्यां लोकांचं प्रबोधन करणं प्रबोधन करण्याचं काम नागराज मंजुळे करतात म्हणून त्यांचा आम्ही जो आहे समता पुरस्कार देऊन सत्कार केला नवीन सरकारमध्ये तरुणांना संधी दिली जाईल असं सांगितलं जाते जे नेते आहेत त्यांना मंत्रीपद दिली जाणार नाहीत अशी एक शक्यता वर्तवली जाते आणि चर्चा देखील सुरू आहे ठीक आहे आप आपल्याला कोणी तुम्हीच सांगितलं तुम्हीच चर्चा करा तुम्हीच जे आहे त्या सगळ्या न्यूज पसरवीत जा बाकी आम्हाला तर काही माहीत नाही सर मी असं आहे ओबीसी मुख्यमंत्री व्हावा यापेक्षा आमच्या ओबीसी मागासवर्गीय दलित आदिवासी सर्व गरिबांचं संरक्षण करणारा मुख्यमंत्री व्हावा मी जाणार आहे त्यांच्या अरे ईव्हीएम मशीन मुळे झाला तर माझा एक लाख मतं पडली पाहिजेत ना म्हणजे मताधिक्य ते मताधिक्य माझं कमी झालं कारण हे जे आहे जळांगी साहेब आदल्या दिवशी सकाळी दोन पासून रात्री सकाळी दहा पासून रात्री दोन पर्यंत गावागावातून फिरले काय आणि जातीवाद पसरवण्याचं काम केलं त्यामुळे माझं मताधिक्य कमी झालं माझं स्वतःचं म्हणजे नेहमी छप्पन साठ हजाराचं मताधिक्य ते आता या परिसरामध या परिस्थितीत लाखभर व्हायला पाहिजे होतं असं काम झालं होतं आणि महायुतीचे सगळे निर्णय होते पण ते अर्ध्यावर आलं माझं मताधिक्य मग तिथे का नाही मग ते तुमची एव्हीएम चालली आणि नाही त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं आहे की भाजपचाच मुख्यमंत्री होईल हो आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे मागच्या काही वर्षामध्ये खरं तर आम्हाला वाटलं ते मागेच मुख्यमंत्री होतील पण शिंदे साहेब झाले त्यांनी सांगितलं मी लांब राहतोय दूर राहतोय परंतु पक्षानं सांगितलं नाही तुम्ही उपमुख्यमंत्री होऊन काम करा त्यांनी त्याही परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि झोकून काम केलं पूर्णपणे जे आहे न्याय दिला आपल्या पदाला आपल्या पक्षाला त्यामुळे एक मोठं यश बी जे पीला सुद्धा मिळाले एकशे बत्तीसवर आमदार मिळाले त्यामुळे त्यांचा हा जो आहे नैसर्गिक हक्क आहे असं मला वाटतं आमच्या त्यांना शुभेच्छा आहे असं आहे दादा जरी झाले मुख्यमंत्री तर अधिक चांगलं आहे परंतु या वेळेला एकशे बत्तीस ज्यांचे आमदार आहेत त्यांचाच मुख्यमंत्री होईल आणि तो जे सांगितल्याप्रमाणे फडणवीस साहेब झाले तर आनंद आहे तुम्ही मुख्यमंत्री पुढे आम्ही दावा केलेलाच नव्हता साहेब कधी दावा केला होता सांग अरे त्यांनी दावा केला असेल आम्ही कधी दावा दावा केला उगीच तुमच्या तोंडातली वाक्य माझ्या तोंडात टाकू नका सगळ्यांना धन्यवाद तुमचे प्रश्न संपलेले आहेत शिवसेना पाच वर्ष त्यांना हेच बोलत राहायचं आहे त्यांना दुसरं काम नाही